नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील 85% कोट्याच्या BAMS BHMSच्या राऊंडची वाट पाहत होते आणि फायनली उद्या जे तर ऑफिशियली सीट मॅट्रिक्स पब्लिश होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना विथ कॅटेगरी बेनिफिट ॲडमिशन घ्यायचं असेल BAMS BHMSला, त्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा राऊंड म्हणून आपण 85% कोट्यातल्या या राऊंडला पाहू शकतो. हा पहिला कॅप राऊंड आहे आणि या राऊंडची जी Choice फिलिंगची प्रक्रिया आहे ती केव्हापासून आहे, राऊंड कधी लागेल, ॲडमिशन कधी घ्यायचं, अशी सगळी माहिती मी आपल्याला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. कॅटेगरी बेनिफिटसह 85 टक्क्यातून ॲडमिशन घेण्याच्या संदर्भाने पहिला राऊंड, त्याची Choice फिलिंगची प्रक्रिया 10 सप्टेंबरपासून सुरू होती आहे. ॲक्च्युली हे रिवाईज शेड्यूल आहे. पहिलं शेड्यूल वेगळं होतं. आता साधारण 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत Choice फिलिंगला वेळ असेल. या विद्यार्थ्यांची सिलेक्शनची यादी ही 14 सप्टेंबरला पब्लिश होईल आणि ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करून ॲडमिशन घेण्याची वेळ जी आहे ती 15 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर सायंकाळी 5:30पर्यंत आहे. म्हणजे जे जे विद्यार्थी याच्यात चांगला स्कोर आहे, मेरिटवर ॲडमिशन मिळेल, अशा सगळ्या मुलांनी याची नोंद घ्यावी. ज्यांचा कमी स्कोर आहे कदाचित त्यांना या राऊंडला मिळणार नाही, पुढच्या राऊंडला त्यांना प्रयत्न करावा लागेल. परंतु ज्यांचा चांगला स्कोर आहे, जे ऑलरेडी MBBSसाठी प्रयत्न करत होते पण तिथं ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, BAMS हातात ठेवून MBBSसाठी प्रयत्न करायचा असेल तर एक चांगली सुवर्ण संधी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल, रिपोर्टिंग करत असताना जर आपल्याकडं DD आपल्याला काढायला मिळालं नाही, कारण या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याचशा सुट्ट्या आहेत, जर तुम्ही DD देऊ देऊ शकला नाहीत तर त्या ठिकाणी तुम्ही चेकद्वारे सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता आणि पुढच्या राऊंडमध्ये जे तर तुम्हाला त्यामध्ये जाता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे महाराष्ट्राच्या 85% BAMS BHMS BUMSच्या Choice फिलिंगच्या संदर्भाने ही माहिती मी तुम्हाला शेअर केली. परत एकदा रिवाईज करतो. 85% quota with category benefit प्रवेश घेण्यासाठी कॅप राऊंड वनचं शेड्यूल, Choice फिलिंग 10 ते 12, 10 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर, सिलेक्शनची यादी 14 सप्टेंबरला येईल. ॲडमिशन घेण्यासाठी 15 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी या शेड्यूलची नोंद घ्यावी आणि याप्रमाणे आपली प्रक्रिया पूर्ण करावी असं मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगेल. आपण ही महत्त्वाची माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.